Bappa Morya रे.
प्रीत्यर्थे
Ganpati Bappa. पण बोला स्वप्नालीची मजा आहे म्हणजे. Hello everyone, welcome back to our new vlog.
Hello everyone, welcome back to our new vlog.
तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
मग सर्वांना ganesh chaturthi च्या हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो, गणपतीची स्थापना वगैरे झालेली आहे. सकाळी काय आम्हाला जमलं नाही व्हिडिओ काढायला, खूप वेळ झाला, म्हणजे घाई झाली ॲक्च्युली. काल सकाळी मी नागोठण्याला आलो, आल्यापासून डेकोरेशन आणि हे सगळी तयारी, खूप डेकोरेशनला टाईम लागला. काल पण गडबड झाली ॲक्च्युली. मी काल व्लॉग करणार होतो ह्या.
मी जाऊ काय?
हां ठीक आहे, तुझा स्वप्नालीला गडबड आहे जरा, खाली जेवणाची वगैरे तयारी चालू आहे. सो गाईज, काल आम्ही नागोठण्याला आलो. ॲक्च्युली मी काल पण व्लॉग करणार होतो सगळं तयारीची, पण मला जमला नाही कारण की खूप गडबड झाली आणि डेकोरेशन होता, नंतर गणपतीला सजवायचं होता, हे सगळं काय करायचं होतं, त्यामुळे मला जमलं नाही व्लॉग करायला. तर आपण आजपासून चालू करतो. पहिला दिवस आहे आपल्या गणपती बाप्पाचा. तुमच्या घरी पण बाप्पा येतील, सगळा आनंदच आनंद वातावरण आहे. आपल्या इथे पण सगळं आनंदी वातावरण आहे. हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर गाईज, हे लग्नानंतरचा आमचा पहिलाच गणेश उत्सव आहे, म्हणजे स्वप्नालीचा इथला पहिलाच उत्सव आहे. तर खूप काय होणार आहे व्लॉगमध्ये, म्हणजे आजपासून ते 5 दिवसापर्यंत, आपल्या इथे 5 दिवस ganpati असतात, तर 5 दिवसापर्यंत जे काय धमाल होईल ते सगळं व्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर आजची व्हिडिओ मी सुरुवात केलेली आहे, म्हणजे निघताना मी व्हिडिओ काढली होती, फक्त मला सकाळी जमला नाही इंट्रो करायला आणि तुम्हाला शुभेच्छा द्यायला, तर ते गडबड झाली. तुम्हाला मी बोललो पहिलाच आहे सगळं, तर घाईघाई झाली सगळी. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओमध्ये भेटेन, म्हणजे सकाळच्या. तर गाईज, आता इथे मोदकांची तयारी चाललेली आहे. दोघी मिळून मस्त मोदकांचा आता ही चव तयार करत आहे आणि आई पीठ कालवत आहे. आणि जेवणाची तयारीसुद्धा तुम्हाला दाखवतो. तर गाईज, आता एक काकी जेवणाची तयारी करत आहे, आता एक काकी सगळी आरतीची तयारी करत आहे. तर गाईज, हा डेकोरेशन आहे तो तुम्हाला नंतर दाखवेन, कारण की आता झालेली आहे घाई, सगळे गेलेले आहेत पुढे. जसं की तुम्हाला बोलले, गावातनं सगळी माणसं सोबत जातात पुढे, तशी सगळी पुढे गेलेली आहेत. तर चला, पाऊससुद्धा लागलेला आहे. देवळातनं दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि आता सगळे निघालेलो आहोत ganpati आणण्यासाठी. आणि तुम्ही पाठी बघताय आमचे नाना जो आहेत, भावी सरपंच नाही
भावी सरपंच. माननीय सरपंच.
नाही नाही नाही, झाले माजी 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 सरपंच.
झालेले सरपंच. माझी माझी आजी.
या घ्या या.
माझी माझी.
तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहोत. तुम्ही जो पाठी बघताय शिवकालीन शंकर मंदिर आहे आणि समोर जो दिसतंय जोगेश्वरी मंदिर आहे आमचा, गावाची देवी, गावदेवी जोगेश्वरी माता.
This time आपण ganpati आहेत ते गाडीमध्ये आणलेले आहेत, कारण की सकाळपासून खूप पाऊस लागला होता आणि खूप म्हणजे खूप पाऊस होता, म्हणून ना ganpati जे आहेत ते गाडीमध्ये आणले आहेत ना, ते एव्हरी इयर डोक्यावर आणतात एव्हरी इयर. तर this time आपण गाडीमध्ये आणलेले आहेत. तुम्ही आपले लास्ट ब्लॉग्स बघितले असतील, त्यात तुम्हाला समजलं असेल.
देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो.
तर गाईज ganpati बाप्पाचं आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळात ब्राह्मण येतील आणि प्राणप्रतिष्ठा होईल. आणि इथे आता पाठीमागे सगळे मोदक वगैरे ओढत आहेत.
चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
चला आता गाईज, आता आरती वगैरे झालेली आहे आणि आता जेवायची तयारी चालू आहे. ते सगळे जेवायची तयारी काय केळ्याच्या पाण्यात देणार.
ए पानं धुवून ठेवा पहिले तुम्ही, आम्ही जेवायला देतो. हा, केळीचा पान आहे ना.
तर आता जेवायची तयारी चालू आहे. आणि जेवायला काय काय
जेवायला आज बिरडा, भेंडी, मिरची, लोणचा, पापड, वडी, मोदक.
आणि मोदक विसरली.
अजून काय पाहिजे सांग.
तर गाईज एवढा जेवायला आहे तर तुम्हाला मी दाखवेनच प्लेटमध्ये आल्यानंतर. गाईज आता झालेली आहे संध्याकाळ. दुपारी जो जेवल्यानंतर झोपलो ना, मस्त 1-1.5 तासाची मस्त झोप लागली. कारण की 2-3 दिवस आहे ना रात्री नीट झोपायला नाही भेटला. डेकोरेशन आणि त्याच्या आदल्या दिवशी इथे यायची तयारी, ह्याच्यामुळे झोप नाही नीट भेटली. आज मस्त झोप लागली. आणि गाईज तुम्हाला मी डेकोरेशन दाखवलं नाही, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये पण नीट नसेल बघितला, तर डेकोरेशनसुद्धा दाखवतो. आणि आमच्या इथला KMGचा राजा आहे, त्याचा आता आगमन सोहळा आहे. तुम्हाला पाठीमागनं बॅकग्राऊंड आवाज येत असेल की नाही माहीत नाही, तर आगमन सोहळा आहे आता, तर आधी तिकडे जाणार आहोत.
खांद्यावर जानवा रेशमी शेला, पायान घातला घुंगराचा वाला माझे लारुके मोरयाला.
तर मित्रांनो आता आम्ही जात आहोत गणपतीच्या दर्शनाला. ज्यांचे ज्यांचे दीड दीड दिवसाचे ganpati आहेत त्यांच्या इथे दर्शनाला जात आहोत. तर मी आणि स्वप्नाली दोघं जात आहोत आणि आमच्यासोबत कौस्तुभ पण आहे, जो आमचा करोला सुद्धा बोलतात लोक त्यांना, सोबत असतो. तर जात आहोत आज दिवसभर मजा आले.
आणलं तिला आणि आले पण इतके घाईवर, काही खाल्लं नाही काय नाही.
तर गाईज आता 3 जागेवर जाऊन झालेला आहे आणि काय पण बोला स्वप्नालीचीच मजा आहे. 3
मजा म्हणजे काय, आता पहिल्यांदा मी चालली आहे सर्वांकडे तर ओटी भरतात.
हा ओटी भरतात, तर माझा पण नवीन लग्न झालं आहे, तर सगळा स्वप्नालीच नका देऊ, मला पण काहीतरी द्या.
गजब बेइज्जती है।
पण काय पण बोला स्वप्नालीची मजा आहे. आता नागोठण्यातले आमचे दर्शन झालेले आहेत करून, आता आम्ही चाललेलो आहोत गावामध्ये. गावामध्ये 2 ganpati आहेत. आता तिथे पण इतकं 100% सांगू शकतो स्वप्नालीच भेटेल काहीतरी. पण आता गावामध्ये सगळे नाच वगैरे चाललेले आहेत, तुम्हाला मी व्हिडिओ थ्रू दाखवला थोडासा. तर असाच म्हणजे आता 1.5 दिवसाचे ganpati जाणार आहेत, तर ज्यांचे ganpati जातात त्यांच्या घराच्या समोर हे असे नाचतात. आता 5 दिवसाचे असतील, 10 दिवसाचे असतील, त्याच्या आदल्या दिवशी हे असे नाच वगैरे असतं गावामध्ये. So guys, I hope so तुम्हाला आपला हा व्लॉग आवडला असेल. मी व्हिडिओमध्ये सगळं काय कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. इकडच्या आमच्या इथे सगळ्या पद्धती आहेत, कशा प्रकारे आम्ही सेलिब्रेट करतो, सगळं काही कव्हर केलेलं आहे. तर I hope तुम्हाला आपला हा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.